आहे आणि त्याचा आज नुकताच उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. तर याच्या पाठीमागं प्रत्येक नातेसंबंध हित संबंधावर आधारित असतात आणि मुळामध्येच बालूभाऊंना कुठलाही स्वार्थ समोर न ठेवता काम केलेलं आहे. प्रत्येकाच्या हाकेला त्यांना ओ दिलेला आहे आणि आज आपल्याला सगळ्याला अनुभवायला तीच गोष्ट आज आलेली आहे की एक अडचण त्यांना सांगितली आणि त्यांना तुर्तास त्यांना मान्यता दिली आणि यंत्रणा देखील ते इथे घेऊन आलेले आहेत. मुळामध्येच मी माझ्या घराला किंवा शेजाऱ्यांना जे माझा ज्यांच्यावर प्रभाव आहे त्यांना मी अंधारात सांगणाऱ्या गोष्टी आज उजेडातही देखील सांगतो की बालूभाऊंना तुम्ही येणाऱ्या काळामध्ये सहकार्य करावं अशी सगळ्यांना मी विनंती करतो आणि बालूभाऊला दोन शब्द बोलायला मी विनंती करतो.
पिंपळ्याचा माळ या रस्त्याचं आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि या पंचकृषीतील ज्या शेतकऱ्याच्या पिढ्यानपिढ्या अडीअडचणी होत्या, या शेतकऱ्यांनी माझी येऊन सर्वांनी भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर हा रस्ता आम्हाला जाण्या येण्यासारखा करून द्या म्हटले आणि आमच्या सहकार्यांनी आम्ही सगळ्यांनी चर्चा करून आम्ही तात्काळ हो भरून आमचं एक 8 दिवसापूर्वीच बोलणं झालं होतं की हा रस्ता इथल्या लोकांसाठी जाण्या येण्यासाठी फार अडचणीचा आहे. ही पिढ्याने पिढ्या हा रस्ता झाला नव्हता, एवढा रस्ता करून द्या अशी शेतकऱ्यांनी मागणी केल्याबद्दल आम्ही लगेच हो बनून आज रस्ता चालू केलेला आहे. या पंचकृषीत मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करत असताना ह्या जिल्हा नियोजन कमिटीवर माझी नियुक्ती झाली असल्यामुळं मी पोलेवाडीचा रस्ता CMJSYमध्ये सुचवून तो पूर्ण केला. आज कळवतमाळ ते सोन्नाराचा डाग हा मी स्वखर्चातून रस्ता करून दिला. पासोडी, आपलं पासोडी तंडा तर तो कुर्णवाडीमध्ये आहे, पण येल्डा आणि तो रस्ता एकमेकाचाही करायचा होता आणि खडका वस्तीचा रस्ता पण जाण्या येण्यासारख्याला दोनदा रस्ता करून दिला. त्यानंतर कळवतमाळ इथपर्यंत रस्ता कंप्लीट झाला आहे. आता कळवतमाळला शाळा खुली नव्हती, ती शाळा खुलीसुद्धा देण्यात आली. आपला ते चौगुले सरांच्या रस्ता तिकडल्या तंडावटला रस्ता नेला. लिंबुनी वस्ती रस्ता आपणच स्वखर्चातून केला. पुन्हा आपल्या चामणार डागाचा गायरानातला रस्ता तो सुद्धा आपण करून दिला. बहुतांशी येल्डा परिसरातले मी 8-9 रस्ते स्वखर्चानं करून दिलेले आहेत. मी कुठला स्वार्थ ठेवत नाही, कारण इथल्या जनतेने मला भरभरून सहकार्य केलेलं आहे. माझं इथं एक कुणी माणूस नसताना माझ्यावर सगळे भावाबंधासारखं प्रेम करणारा हा परिसर आहे. त्यामुळं इथील जनतेचं मी काय रस्ता केला अगर काम केलं म्हणजे उपकार केला नाही, ते माझं एक कर्तव्य समजतो.
का तर ह्या पंचकृषीतूनच मला गेल्या वेळेस आपल्याला इथून भरभरून लीड देऊन मला बहुमतानं विजय केलं होतं. पण या परिसरात काम करत असताना जेवढं काम करणाऱ्या माणसावर प्रेम करतात हे फक्त तुमच्या लोकांकडूनच शिकायचं. मला तिकडल्या लोकांची आठवणसुद्धा येत नाही, कारण इथल्याच मी येल्डा पंचकृषीत लोकांसोबतच रोज माझी दैनंदिन व्यवहार आणि सोबत असतो. इथून पुढे जसं मला तुम्ही सहकार्य, मी तुम्हाला सहकार्य केलं आहे, तसं तुमच्याकडून मला पण अपेक्षा आहे की आम्हाला काय लागत नाही. आम्ही एखाद्या इलेक्शनला आलं तर आमच्या मनावर इथल्या लोकांनी ऐकावं एवढीच अपेक्षा असती. आम्ही काय तुम्हाला दुसरं काही मागत नाहीत. इथून पुढं जिल्हा परिषदला आम्ही इथं मत मागायला तुम्हाला येणार आहेत, त्यावेळेस तुम्ही मत मागायची वेळ येऊ देऊ नका. तुम्ही पुढे होऊन आमच्या तुम्ही उमेदवार असं समजून आम्हाला सहकार्य करावं आणि अनेक छोटे मोठे कुठली काम असतील तर ते जिल्हा परिषद झाल्यानंतर सोडविण्याचं आश्वासन देतो व माझे दोन शब्द संपवितो.
ठिकाणी कळवतमाळ ते पिंपळमाळ या रस्त्याच्या स्वनिधीतून खर्च करण्याचा जो उपक्रम सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य बालासाहेब शेप यांनी राबवला, त्यासोबत या कार्यक्रमाला अंबेजोगाई बाजार समितीचे उपसभापती लक्ष्मणरावजी कर्नर, महेश बप्पा. तर जिल्हा परिषद सदस्य कसा असावा त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे बालासाहेब शेप. या माणसाने प्रत्येकाच्या हाकेला ओ, प्रत्येकाच्या सुखदुःखात अडीअडचणीत उभा राहणारा हा माणूस. आज मी जवळपास सर्कलमधल्या 15 ते 20 गावामध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क पाहतो, त्यांनी केलेली कामं. आज आपल्या गावामध्येच पाहायला गेलं तर बोलेवाडी रस्ता असेल, कळवतमाळ रस्ता असेल, ही रस्ते हे शासनाच्या फंडातून आणून दिले. पण जिथं खरंच लोकांना अडचण आहे, शेतकऱ्यांना अडचण आहे, दूधवाल्यांना अडचण आहे, शेतीचा माल गावात गावातून शहरात नेण्यासाठी ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण कुठंतरी या समाजाचं, या भागाचं देणं लागतं. या भूमिकेतून हा माणूस या गावामध्ये, या पंचकृषीमध्ये काम करत आहे. मग आपणही त्यांचं देणं लागतो की जो माणूस स्वखर्चातून स्वनिधीतून जे रस्ते उभे करतोय, देतोय, कारण की या लोकांची समस्या सुटली पाहिजे ही त्यांची तळमळ. मग जिल्हा परिषद सदस्यांचं काम आहे काय की तुमच्या पायाभूत सुविधा काय आहेत त्या पायाभूत सुविधा जिथं असतील त्या दूर केल्या पाहिजेत आणि जनतेच्या मनातला हा जिल्हा परिषद सदस्य आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण ज्या ताकदीनं हा माणूस आपल्यासाठी मदत आणि सहकार्य करतोय त्याच ताकदीनं आपण त्यांना मदत आणि सहकार्य करणार आहोत का नाहीत? आणि आपण आज निश्चय केला पाहिजे ते जिल्हा परिषद सदस्य होणार आहेत, त्या मात्र दुमत असण्याचं किंवा ती काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. त्यांचं सदस्यपद हे कोणीही इथून घेऊन जाऊ शकत नाही, कारण का त्यांचं काम बोलतंय आणि काम करणाऱ्या माणसालाच लोक मतं देत असतात. आणि इथून पुढल्या काळामध्ये आपल्याला आता हा उमेदवार आपला आहे आणि आपण या उमेदवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहावं लागेल, कारण की इथून पुढं तो माणूस सभागृहात जाणार आहे आणि सभागृहात गेल्याच्या नंतर त्यांना त्या सभागृहात मानाची खुर्ची मिळणार आहे आणि भविष्यात सुद्धा आपल्याला जे राहिलेले प्रश्न आहेत, पायाभूत सुविधा आहेत, ती त्यांच्या माध्यमातून आपण पूर्ण करून घेऊ. या ठिकाणी आपण जमला, त्यांचा मान सन्मान केला, त्यांनी आपल्या शब्दाला मान देऊन एवढा मोठा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावत आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपण गावकऱ्याचं त्यांच्या म्हणजे अभिनंदन आणि आभार मानले पाहिजेत. एवढं बोलून माझं दोन शब्द संपतो. जय हिंद, जय भारत.